हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीमध्ये लिपिक व शिपाई या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आणि RTIच्या माध्यमातून, म्हणजे कुणीतरी RTI केला होता, त्याच्या माध्यमातून माननीय उच्च न्यायालयाकडून जे उत्तर मिळालेलं आहे तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवेच्या तांत्रिक 40 प्रश्नांची तयारी करायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि आरोग्य सेवा तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. एक आहे लिपिकसाठी किती अर्ज आले, दुसरं शिपाई आणि हमाल पदासाठी किती अर्ज आले आणि तिसरं रिअलमध्ये किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. तर या प्रश्नांचे उत्तर आपण आता पाहूयात. तर पहिला जो प्रश्न आहे की ज्युनियर क्लर्क म्हणजे जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये लिपिक पदासाठी सर्व जिल्हा व सत्र न्यायालय मिळून एकूण किती अर्ज आलेत, तर एकूण आलेले आहेत 96,939 अर्ज. आता प्रत्येक जिल्हा न्यायालयामध्ये किती अर्ज आले त्याची काही संख्या नाही आहे रिअलमध्ये, पण त्यांनी एकूण अर्ज सांगितलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये मिळून 96,939. आता हे इतके कमी अर्ज का आले, त्याचं कारण की न्यायालय भरतीमध्ये आतापर्यंत असं व्हायचं की एक शॉर्ट लिस्ट लावल्या जायची आणि मग यावेळेस काय केलं होतं, त्यांनी फी ठेवली होती 1000 रुपये आणि 900 रुपये, आणि एवढी फी भरून जर शॉर्ट लिस्टमध्ये आपलं नाव नाही आलं तर पैसे वाया जातील म्हणून कमी विद्यार्थ्यांनी अर्ज भरले. आता शिपाई आणि हमालसाठी किती अर्ज आले होते, तर 2,07,178 अर्ज आलेले आहेत. हे झालं लिपिकसाठी 96,939, शिपाई आणि हमालसाठी 2,07,178. आता परीक्षा किती जणांनी दिली असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे, as regard the information regarding how many candidates have given screening test, it is informed that said work is in process, hence at present information on said point is not available. म्हणजे काय, तर एक्झॅक्टली किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली फॉर्म भरल्यापैकी त्याची निश्चित माहिती अजून आमच्याकडे उपलब्ध नाही, ती माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे एक्झॅक्ट किती जणांनी परीक्षा दिली हे उच्च न्यायालयाकडे अजून तरी माहिती नाही. मे बी TCS कडून त्यांना माहिती मिळाली नसेल, कारण TCS ला तर माहित आहे किती जणांनी परीक्षा दिलेली आहे ते. तर एकूण अर्ज किती आले ते तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. धन्यवाद.